ए उतराचा पण घ्यायला पाहिजे ना. जय बजरंग या का
आरती.
सुंदर उठसे आरती घ्या काय, बरोबर आहे. माल मुक्ता पलाची जय जय जय. सुंदर. चला चंद्रभागा कुठे आहे?
आता हे बल बंद करा, बल बंद करा.
तो चंद्र आहे तो आता आपल्याला ह्याच्यातून बघायचे.
हे अरे बल बंद करता दिसतो.
तू चालू कर ना. दिसला दिसला दिसल दिसल थांबा.
मी त्याच सांगतो ना, बल बंद करा. नाही बस बोलतोय नुसता दूध आहे.
तुम्ही काय केलीस म्हणून या नुसता दुधाचे बोलतात.
मग तुला काय असं झाड पाहिजे का? मावा पाहिजे होता का?
मागच्या वर्षी दाखवला तुला मावा.
मावा आम्ही तर असा नाही पेत.
अरे अरे मावा नसतो प्यायचा, असंच प्यायचा असतो, मावा नसतो खायचा. मावा काय
अरे बाबा खावा मावा.
<laughs>
अरे
नाही तू तूच बोल ना कोजागिरीच्या काहीतरी, तूच बोल, सुरुवात कर ना तुझ्यापासून.
काय बोलतो? तर मला तो दोन मिनिटं विचार करू.
इकडे कोणला पाहिजे का?
विकास कोणला दाखवतो तू?
बऱ्याला रे बऱ्याला
हा आलाय का नाही?
येतो तो.
केलेल तो.
तुम्ही चाहिए क्या?
<laughs> हा बारा पस्तीस झालं कोजागिरी पौर्णिमेचे.
वाजला तरी होत नाही असं कुठं असतं.
काही प्रतिक्रिया दे, काय शुभेच्छा तरी दे.
अरे मग एक वाजत आला ना, संपला विषय. नाही नाही, शुभेच्छा, संपला दिवस, दिवस संपला.
हा इथून प्रतिक्रिया तुमची.
व्हेरी खुश,
सांग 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 नीट सांग.
हा
व्हेरी खुश.
कस्तुरी <laughs>
काय बघतो बघ
वेग. अरे तू ये मागच्या टायमाला तू आमच्या vlog मध्ये होतास ना, तर आमच्या आमचा vlog ला चाललेला. काय नाही आता काहीच नाही. हा काय झालं विकास? अरे तू बोल जरासं आता, मला काहीतरी पाहिजे तुझ्याकडून या. तू हा?
बोल बोलाय तिकडे विचार.
काय विचारू? तू सांग ना काय विचारू.
अरे काय झालं तुमचा?
किती वाजता उतरवायचा?
अरे हो, आता लगेच उतराव ना.
किती वाजता उतरा आता?
आता काय पोटाला आग लागली असेल ना तुमच्या?
नाही अजून.
हा, अरे तिकडे इकडे इकडे चालून चालून
नाही नाही याने झालं.
तुला हे बघ, तेच सांगतील तेच सांगतील काय तुला काय पाहिजे.
यांनी झिरोला घेतलाय, दोन राऊंड झाले. दूध प्यायचे का मला प्यायचे?
मग सांगा आता काय पाहिजे.
मग आता काय मलाहीच झाली ना ती आता दुधाची.
कुठं मलाई झाली ती अजून?
मग हा
अरे भाऊ, पंधरा किती लिटर होता?
व सत आणि काहीतरी साडेसतरा.
सतरा ना बारा एकोण तीस लिटर.
तीस लिटरचा आहे आता इथे हे होणार आहे. तीस बारा लिटर आलेला आहे कारभार.
छत्री पाऊस पडत होता.
आणि मंडळी त्या टोपाकडे अशी टोकून टोकून बघते, कधी एकदा होतंय आणि आमच्या पोटात जातंय.
हा
आमचे काही सहकारी इथे चालून चालून रस्त्याला खड्डे पडले ते पिण्यासाठी, जिरवण्यासाठी जेवल्याचे.
नाही नाही त्यांनीच मेहनत घेतली.
आणि मेहनत त्यांनीच घेतली म्हणजे ते जास्त त्याचा लाभ घेणारच, यात शंका नाही.
नाही नाही कृष्णाप्पा जाऊ दे, घे विकास ठेवा होतून, लय टाइम झाला तर मग.
अरे बारा वाजता झालं ना, बारा वाजून
ही तलवार बघ तुझ्या, ही तलवार बघ, नवऱ्याची मान कापाच.
हा दिलबर
हम्म
बाप्पा घे, बाप्पाला मान द्या. बाप्पा चल.
ओरिजिनल.
ओर अरे रमे ओरिजिनल म्हणजे त्या आमच्या देखत त्यांनी म्हशी पाजून आणलेल्या.
बाप्पा चप्पल काढ पण पहिले.
तुमच्या देखत म्हशी भाजल्या का?
हो नाही तर बोलला ना आता कुठली?
बरं, मस्त मस्त काली होती ना पण
नाही नाही म्हशी नाही बघितली, पण आमच्या देखत त्यांनी बाजलाय.
मग देखत कशी काय मस्त भाजली?
तो असा आला ना घेऊन लगेच तिथून.
उपक्रम या ठिकाणी तुम्ही सर्वांनी केला त्याबद्दल एक मराठमोळा सण तुम्ही येथे साजरा करता त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे म- मनापासून आभार.
हा तरी आमची मंडळी नाश्ता किती होता?
आणि त्या निमित्ताने सर्व मंडळी येथे या
तुमची काय प्रतिक्रिया?
काय नाही, प्रतिक्रिया चांगला आहे, चांगला
ठिकाणी एकत्र जमली. बुवा बुवाचा
काय नाही ना चांगलं.
चांगला केलं,
अनुभव विचारा, बुवाला काय वाटतंय?
चांगला केलं, चांगला करतात ना, असं चांगला करा
हे घे उतरवलं.
अरे बोल ना, बोल ना काहीतरी आता.
नाही का? हा बोलतो ना, मग आता चांगला कार्यक्रम करा, त्याच्यामुळे तुम्हाला प्रतिसाद आहे ना सगळ्यांचा, तर असं करीत जा.
हा.
मग
ए उतरायचा पण घ्यायला पाहिजे ना.
भाऊ असती
जय बजरंग या का
रंगाचं नाव घ्या ना तुम्ही. उचकायला उचला काम आहे.
हा
मला आता मी तर राहील सारखी राहील का?
एक एक जॉब काढून आलेले आहेत तिकडं.
तुळशीला पान घ्या.
विकासचा थोडासा प्लॅन फसलेला आहे. विकासचा विचार होता हा अर्धा तास अजून ठेवला असता, खवा झाला असता, पण आता मंडळीला सकाळी जायचे, त्यात मी पण आहे, मला पण जायचे सकाळी उद्या, त्याच्यामुळे आम्ही हा थोडासा हे करून ठेवलाय.
आपल्याला दूध प्यायला भेटेल आता, हवा नाही. सगळ्यांनाच जायचे,
बघू आता कसा आधी चव काय लागते.
पण या वर्षी अमोल नाही, अमोल तिकडे.
हा अमोल नाही यावर्षी, अमोलला दुसरा कोण नाही, गीत्या नाही आणि गौरादा नाही. आणि ज्यांनी आम्हाला काय दीडशे दीडशे रुपयाची मदत केली ते उपलब्ध नाही, तरी त्यांनी आम्हाला दोन माणसं आहेत त्याही दिलेली, त्यांचं vlog मध्ये नाव घ्यायचे आपल्याला. ग्लासा वाटतं नाही बरोबर, घ्या ना एक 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 घ्या.
थांब थांब, तो आता दे मला.
आता आता देत हा, ये परत टाकतो हा टाक ना टाक.
क्लोज घे रे, थांब थांब रे, दादा.
हा घे घे ग्लासा वाटतं नाही.
काय
अरे ते ते गीतेश आणि गौरव दीडशे दीडशे दिलेत, ते ना उदो उदो करायला सांगितलेला.
हा तर मग पुण्याचा उदो उदो लय जोरात उदो उदो.
हा उदो
ए टाकला हा, ते तुझे भंडार.
दोन थांब ना, ज्योतीला विचारू दे तुझी प्रतिक्रिया दे ना.
काय?
थांबली बेकार होत. हा हा आरती काय प्रतिक्रिया तुझी काही?
मला खूप छान वाटतंय. लग्नानंतर अ, मी पहिली पहिली नाही, दुसरी.
पहिलीच kojagiri आहे, दुसरी नानी तू पण उठलेस, नानी झोपलेली.
आणि
अमोलकडे जाईल, अमोलला काहीतरी बोल.
आता काय बोल.
ये म्हणा लवकर.
गोला कारवा, गोला कारवा सगळी.
माश-
पाय चपली कारवा.
आरती आहे.
आरती जादी आहे बघ.
अरे मग ही ग्लास पहिलेच दिली.
आरती जादी आहे बघ.
होत काय आहे?
आहे बघ आरती जादी.
कठीण आहेस तू. गौरम तारम तारकारम.
आता गलास
ती जाल बघू ना का मागे जाल झाले.
ए, मागे जाल बघा सगळी करता विघ्नाची पादयाची सर्वांगी आरती घ्या.
नरडी सदा सर्वांगी सुंदर वटसे. आरती घ्या काय, बरोबर आहे.
माझा माझा उठते लावते.
माल मुक्ता फलाची जय जय जय. मूर्ती दर्शन मात्रे मान. आमच्याकडे ताटली नव्हती म्हणून आम्ही अशी घाटलाला धरले आता.
आरती चालू आहे.
अ, आरती आरती ताटली असते ती आरती नसती. खास आम्ही दोन अ, बाहेरून माणसं बोलवले.
ग्लास चमकाल, ग्लास चमकाल, ग्लास चमकाल.
हा
ग्लास नको समजू.
दिल्या तू आलायस त्यानं तसंच पाठवला. लोटांगण वंदी शरण डोल्यान पाय द पूजन भावे करे.
तुम्ही माता पिता तुम्ही गालाच भरून चाल पाहिजे.
तुमेव विद्या दवेन तुमेव तुमेव सर्व.
की
मग बजरंग बली की.
जय. आता हे बल बंद कर रे.
चला चंद्र बघा कुठे आहे. तो चंद्र आहे तो आता आपल्याला ह्याच्यातून बघायचे.
ए अरे ह्यो बल बंद करता
तू चालू कर ना. दिसला दिसला दिसल दिसल थांबा
अरे यो बल दिसतो.
मी त्याच सांगतो ना, बल बंद कर. नाही, बल बल बंद करायला पाहिजे.
थांबा बघा बघा चंद्र बघा. दिसला का कोणाला तरी दिसला तरी बस आहे. चला
बल.
करा चालू करा. बाप्पा दिसतो का?
नॉर्मल का?
तेच पडतील ते.
हे दिल्या दिसतो का बघ ना. दिसतो का? असं दिसलं चला.
नाही नाही दिसला नाही.
नाही दिसला.
अरे यो बल्ब दिसतो.
हे घ्या चला चालू करा. हे ग्लास दिले का सगळ्यांच्याकडं?
तुम्ही चंदू मामा की बोललो तर बाबा उठतोय ना.
दिले दिल्या घे तुझा घे. उतला उतला तो.
बस झाला दिल्या टेस्ट करून बघ, गोड आहे.
दिले टाल्या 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 टाल्या.
आहे.
तू वास घेतो पेट्रोलचा येतो का नाही?
अरे गोड आहे का वास घेतो?
खरीच का?
नाही
नाही, तुला लागली तर साखर घे.
ते दिल्या कसं आहे? बर बर कसं आहे?
बरोबर आहे, पण तुम्ही चंदू मामा की जय बोलला नाही.
दूध ना हो, निसता दूध आहे ना, यांना खावायला पाहिजे.
आठवलं.
पाहुणे गडबड केली ना.
चढ अगोदर बरं काय
तुम्ही काय केलीस म्हणून या नुसता दुधाचे बोलतात.
मग तुला काय असं झाड पाहिजे का? मावा पाहिजे होता का?
मावा आम्ही असा नाही पेत.
अरे अरे मावा नसतो प्यायचा, असंच प्यायचा असतो, मावा नसतो खायचा.
अख्खी रात गेले असते.
मावा काय
अरे बाबा खावा मावा.
मावा खावा काय असं तो आता व्हायरल होत नाही, त्यात काय व्हायरल व्हायचे आता चांगली आधीच व्हायरल व्हायची ना.
तुला मारता गावच्या कालच्या खाली.
ते
हम्म?
घरीच बोललो तुम्ही, चला मग भेटेल थोडा भेटेल.
चला चला घरी चला.
गॅस चालू ठेवले का?
हा हा दीड दीड लिटर आणला हर्षलने.
ठीक आहे काय रे ठीक आहे, घ्या आगे तो येईच नाही मागे इकडे कॅमेरा ठेव. घे ठीक आहे चेक बाईक चल
डिके भाऊ कसं आहे? अय काय रे डिके भाऊ, याला काय अर्थ आहे का?
कंपनी कॅमेरा
चौथा ग्लास संपल्यानंतर विकास दिला. कितवा ग्लास आहे तुझा?
नाही पाहिलं का माझा मला जास्त आवडेल.
पहिला.
पहिलाच आहे.
तर एकंदरीत चांगली मजा आली. आणि इथं आपली आग पैशा कलरले
हम्म ते उद्या झालं ना पाय जरा उसवलं ते वाजे दादा
आणि इकडं आपली सगळी मंडळी. तर अशा पद्धतीने कोजागिरीचा छोटासा ब्लॉग होता, तो आपण एंड करू.
हो ना नाही नको करू अजून काय पाहिजे.
हा कुठे समोसे किती राहिलेत?
समोसा राहिले तेवढं.
हे आता हे पण समोसे ते राहिले आमचे.
आता याच्यानंतर कृष्णा आप्पाच्याकडे जाते.
हा कुठं? हा नाही नाही घेऊन जा घेऊन जा. चिवडा, चिवड्याला विषयच नाही, भारी आहे चिवडा पण.
समोसे तुम्ही
दिलाय समोसे नाही तू?
मोटू पतलू धर.
दिल्या समोसे नाही.
बरे समोसा तुला
हा पड पडायला माहिती वसच गेली ती बेकार.
अरे मी नेईल मग मला ट्रेन मध्ये खा.
दिल्या ए दिल्या इकडे ऐक ना, वस होते काय? हा
समोसा आहेत.
आता शेवटचं या घेतलं डिके वार चालत.
ये
ए यार घे ना ना ना.
आता शेवटचा या राहिलेला आहे थोडासा.
अरे घरी नाही ना, साहिलला नाही.
साहिल घे ना,
तो ते याच्यामध्ये
जिथून काढला तिथून येईच नाही तो.
मध्ये यायचं ना त्याला. बरं अजून.
अरे मग ते काय सांगायला लागला असता आपल्याला, मग ते काय सांगायला लागला असता आपल्याला.
थोडासा घे.
चल आता घेतला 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 रे.
घ्या चला, ए, ए, घेतलाय घेतलाय रमेवनी घेतलाय रमेवनी घेतलाय. नवीन तुला
बस बस रे.
तुम्ही मान करा ना भावा.
ग्लास मागवला.
उद्या लय भारी लागेल उद्या बा- बाटलीत भरून ने.
ग्लास भरला
विकासला बरं, विकासला नवीन ग्लास
विकास तुला दोन ग्लास पहिले घे.
समाला भर ना, समाला भर ना.
एक दे पप्पाला नाही दे. पेल ना.
विकास समाला बरं.
यार बाप पळण्या बाप्पा घे रे.
बाब्बा घे एक थोडासा घे.
एक चम्मच टाक.
ए, एक चमचा का आधी? ए, आधीच आधीच विवेक असं कसं टाक.
आहे ना बराच आहे अजून.
योग्य समाधान.
समाज आलं ना त्याला देखील.
चला, समाधान उठलाय का? नाही, समाधान हा हे समाधान बरं, एक विवेक समाधान आला बघ.
नाही रे, समाज आला. होय, ते ग्लास.
तर विकास, अशा पद्धतीने आजचा कार्यक्रम संपलाय असं आपण जाहीर करतो.
जाहीर करू.
भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय बाय. पुढच्या वर्षी भेटू आता डायरेक्ट.